अकरावी प्रवेशाची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू झाली. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेसाठी मंगळवारपर्यंत विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र आहे, तर प्रत्यक्ष ऑनलाईन नावनोंदणीची प्रक्रिया एकवीस मे पासून सुरू होणार आहे. Kolhapur विभागात यंदा अकरावीसाठी प्रवेश विद्यार्थी क्षमता एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहे.
दहावी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता शिक्षण उपसंचालक कार्यालयाच्या माध्यमातून अकरावीसाठी राज्यस्तरीय केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आजपासून ही प्रक्रिया सुरू झाली. आज आणि उद्या असे पहिले दोन दिवस विद्यार्थ्यांसाठी सराव सत्र ठेवण्यात आलंय. तर एकवीस ते अठ्ठावीस मे या कालावधीत प्रत्यक्ष ऑनलाईन नोंदणी केली जाईल. Kolhapur विभागाची कला, वाणिज्य, विज्ञान शाखेची एकूण प्रवेश क्षमता एक लाख त्र्याण्णव हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. तर संपूर्ण राज्याची प्रवेश क्षमता वीस लाख त्रेचाळीस हजार दोनशे चोपन्न इतकी आहे. अकरावी प्रवेशासाठी ऑनलाईन नोंदणी करताना विद्यार्थ्यांना दहा पसंतीक्रम देण्यात आलेत. तात्पुरती गुणवत्ता यादी तीस मे रोजी तर अंतिम गुणवत्ता यादी तीन जून रोजी जाहीर होईल. दरम्यान अकरावीच्या राज्यस्तरीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत अनेक अडचणी आहेत. त्यामुळे ही पद्धत रद्द करून पूर्वीप्रमाणे स्थानिक पातळीवर प्रवेश प्रक्रिया राबवावी अशी मागणी युवक विद्यार्थी पालक प्रवेश हक्क आणि संरक्षण संघटनेनं नामदार हसन मुश्रीफ आणि जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली आहे. गेली दोन वर्ष अकरावी कला शाखेची प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेतून वगळली आहे. तसंच ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तीनही शाखेतील रिक्त जागांची संख्या वाढतीये. त्यामुळे अकरावीची प्रवेश प्रक्रिया योग्य पद्धतीनं राबवावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शिष्टमंडळात फिरोज सरगूर, प्रतापसिंह शेटे, गौरव पोवार, शशिकांत कदम, शेखर वडणगेकर यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.